गाईज, आम्ही आता कात्रजचा भोग देते.
चला, एवढा मोठा स्ट्रगल केलाय ना ते रस्ते पार करण्यासाठी, चिखला बिकलात ना कुठं ना कुठं तरी आता पो- लहानपणी ह्या ह्या पाण्यात पडले होत्या मॅडम. फिश बघा. तर तुम्हाला टटल दाखवतो आम्ही.
बघा view.
Hello guys, welcome back to our channel. तर आज आम्ही चाललो आहे बनेश्वर टेम्पलला, कारण का आज साहेबांचा आहे बड्डे, त्यामुळे आम्ही चाललो आहे बनेश्वर टेम्पलला. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
हळू.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
गाईज, आम्ही आता कात्रजचा भोग देते. आता आम्ही आलेलो आहे खेड शिवापूरच्या दर्ग्यापाशी.
वर गेल्यावर का नाही जाऊ? चला, हम्म. आम्ही दर्ग्याला गेलतो,
बाबांचा बुलावा आलता.
तिथं आतमध्ये काही व्हिडिओ काढायला जमला नाही, थोडेसे फुटेज घेतल्यात. पुढे बघा तुम्ही, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ एन्जॉय करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्हाला सारखंच सांगावं लागतं राव मित्रांनो सबस्क्राईब करायला, तुम्ही सबस्क्राईबच करत नाही.
सबस्क्रायबर वाढवा आपले.
भेटूया आपण पुढे मंदिरात गेल्यावर. फायनली मॅपच्या भरोश्यावर राहून एक तास लेट पोचून पोहोचले बनेश्वरला. रस्ता तर एवढा भारी दिलता.
फायनली धडके खाते.
नाही नाही, रस्त्याचे धडके खाऊन काटाळून काटाळून रस्त्याला पोहोचला आहे. एवढा मोठा स्ट्रगल केलाय ना ते रस्ते पार करण्यासाठी, चिखला बिकलात ना कुठं ना कुठं तरी आता पोहोचले मंदिरापाशी.
आणि माझं माकड
आता भेटूया पुढे. गाडी पार केलेली, चाललोय आम्ही वर.
पळ पळ पळ, मागार हात दुखला असेल गाडीवर बसून. चल. <laughs> किती भारी व्ह्यू आहे ना, मस्त.
मी आज पाण्यात पडले होते.
लहानपणी हा ह्या पाण्यात पडले होत्या मॅडम.
हो का, फिश आहे
मित्रांनो फिश बघा किती मस्त आहे.
तिकडे, ते कासव आहे.
तर तुम्हाला टटल दाखवतो आम्ही. टटल बघायचं. हे बघा इकडे कासव आहे, किती सुंदर व्ह्यू आहे. चला पहिलं दर्शन घेऊया, मग नंतर बाकी बघूया.
मासे केवढे मोठे आहेत बघ.
चला आतमध्ये.
दमला.
आता तिकडं दर्शन झालं आहे मित्रांनो. तिकडं काही व्हिडिओ काढून दिला नाही, अलाउड नव्हता व्हिडिओ काढायला. मस्त असा व्ह्यू आहे. मॅडम नुसता इकडून तिकडून तिकडून इकडून पळवतात ते. आतमध्ये काही जमलंच नाही व्हिडिओ काढायला, काही अलाउड नव्हतं.
काढला मी आतला पण काढला.
ये इकडे बघून आतलं थोडीशी फुटेज घेतलेली आहे फक्त, जास्त नाही, थोडीच फुटेज घेतलेली.
इकडे तर काहीच नाही, हे मोकळं आहे, पूर्ण मंदिर आहे हे. मस्त वाटलं येऊन, एकच नंबर. मग कसं वाटलं?
छान, मन प्रसन्न झालं.
<laughs> रस्ते कसे वाटले? रस्ते
माकड दुखलं.
माकड आत दुखायला लागलं मॅडम. चल,
तिथं फोटो काढू ना.
दर्शन झालेलं आहे, आता आम्ही चाललोय. मॅडमला लागलेली आहे भूक, काहीतरी जाऊन खायचंय, तर भेटूया डायरेक्ट हॉटेलमध्ये. फायनली मित्रांनो आमचं दर्शन झालेलं आहे, आता आम्ही चाललोय घरी. आणि इथला रस्ता तर खूपच खराब आहे, पावसाळ्यात म्हणल्यावर काही खरंच नाही इथल्या. आणि त्यांच्याकडे तर आणि हिचं माकड हात दुखतोय बसून बसून.
माकड दुखतंय.
दर्शन झालं मस्त, खूप छान.
खूप छान.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की व्हिडिओमध्ये मी तीन चार वेळा सांगितलं की सबस्क्राईब करा, तर सबस्क्राईब करूनच जावा आता इथपर्यंत व्हिडिओ बघितला तर. तर मित्रांनो चला बाय बाय बाय, संध्याकाळी भेटूया.
आणि भेटू आपण संध्याकाळी.
ब्लॉग एंड होणार नाहीत ना, एंड व्हायचं नाही.
बघा व्ह्यू किती सुंदर आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Abhi, happy birthday to you, to you, happy birthday to you, happy birthday dear Abhi, happy birthday to you. जा प्रिन्सी, चार दादाला हर्षलाच.
मित्रांनो आपला व्हिडिओ इथेच एंड होत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.